कुपवाड शहरात सर्वपक्षीय तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर यशस्वी करत शत्रू राष्ट्र पाकिस्तानमधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून अनेक दहशतवाद्यांना यमसदनी धाडले. अवघ्या 3 दिवसात पाकला भारतीय जवानांनी गुडघ्यावर आणले. या यशस्वी सर्जिकल स्ट्राईक याचा जगात ठसा उमटवला आणि भारत कोणत्याही शत्रू राष्ट्राला चोख प्रत्युत्तर देण्यास सक्षम असल्याचे दाखवून दिले. सैन्य दलाच्या या कामगिरीमुळे भारतीयांची संपूर्ण जगात अभिमानाने मान उंचावली आहे. या सैनिकांच्या सन्मानार्थ कुपवाड शहरातून निघालेल्या तिरंगा रॅलीत भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, माजी नगरसेवक गजानन मगदूम, शेडजी मोहिते, राजेंद्र कुंभार, शिवसेनेचे पैलवान महादेव मगदूम, राष्ट्रवादी काँग्रेसचे कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, संघर्ष समितीचे अध्यक्ष सनी धोत्रे, कुपवाड शहर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू आस्की, अनिल कवटेकर, राजेंद्र पवार, जनता दलाचे प्रणव पाटील, अरुण रुपनर, रमेश जाधव, सुभाष गडदे, मेजर अनिल चौगुले, रामदास हत्ती, मोहन जगताप, महेंद्रप्पा पाटील, भाजप युवा मोर्चाचे प्रकाश पाटील, राजीव जाधव, महावीर पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवीण गौंडाजे, वैशाली पाटील, गंगूताई नाईक, माजी सैनिक यांच्यासह कुपवाडमधील विविध संघटना, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय जवान! भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.